संविधानाची तत्व पालन करणारी माणसं राजकारणात समाजकारणात आणावी लागणार. आमदार सिद्धार्थ खरात. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने आमदार सिद्धार्थ खरात यांना समाजभूषण पुरस्कार बहाल. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती मेहकर दोन हजार पंचवीसच्या वतीने आज सुप्रसिद्ध गायिका मंजुषा शिंदे यांचा बहारदार बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मेहकर विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात, किशोर गारोळे, कुमारी माधवी देवानंद पवार, लिंबाजी पांडव, आशिष रहाटे, दिलीप वाघ यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने आमदार सिद्धार्थ खरात यांचा नागरी सत्कार करण्यात आला व समाजभूषण पुरस्कार यावेळी देण्यात आला. तसेच युवा उद्योजक पुरस्कार किशोर गारोळे यांना तर अनाथांची आई कुमारी माधुरी देवानंद पवार यांना हा पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष किशोर गारोळे हे होते, तर उद्घाटक म्हणून कुमारी माधुरी देवानंद पवार ह्या होत्या. सत्कार मूर्ती मेहकर विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात हे होते. यावेळी सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष किशोर आराख, मार्गदर्शक किशोर गवई, संदीप गवई, प्रतीक अंभोरे, रवी पवार, नागेश आराख, योगेश आराख, रवी डुकरे, पिंटू सरदार, प्रवीण भिसे, करण देबाजे, अमर कंकाळ, सागर देबाजे, सोनू देबाजे, मनोज नरवाडे यांच्यासह शहरातील सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे वार्डचे अध्यक्ष तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. यावेळी शहरातील मोठ्या संख्येने महिला भगिनी तसेच नागरिक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
आसमान दिया है.
सत्कारमूर्ती आदरणीय आमदार सिद्धार्थजी खरात साहेब, आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटिका आदरणीय माधुरीताई पवार, दिलीप भाऊ वहाळ, इथे उपस्थित निंबाजीभाऊ पांडव, आकाशभाऊ घोडे, दत्ता मामा व सर्व उपस्थित टोलामोलाची सर्व मंडळी, बंधू आणि भगिनींनो, गायिका मंजुषाताई व गायक विकासजी राजा, आज मी अत्यंत आनंदी आहे आणि अभिमानाच्या भावनेने भरून आलो आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकतीसव्या जयंतीनिमित्त ही त्रिसूत्री फक्त घोषणा नाहीये, ती आपल्या आयुष्याचा मूलमंत्र आहे. आदरणीय आमदार सिद्धार्थ खरात साहेबांचेही मी विशेष अभिनंदन करतो की त्यांचे सामाजिक कार्य, शिक्षण क्षेत्रातील योगदान आणि लोकसेवा लोकसेवा हे बाबासाहेबांच्या विचारांना पुढे नेणारे आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या या भव्य जयंती महोत्सवात आपल्या गायक कलाकारांनी बाबासाहेबांप्रती अभिमानाची जी गीते सादर केली आहेत, संगीताच्या सुरांमध्ये बाबासाहेबांचे समतेचे, बंधुत्वाचे आणि स्वाभिमानाचे विचार गुंजत आहेत. आज.
त्याच्यावरती किशोर या शब्दाची तुम्ही फक्त तुम्हाला प्रत्यय येत असेल की वारंवार मी उल्लेख करते, पण खऱ्या अर्थानं किशोर या शब्दाचा अर्थ पाहिला तर एक नवीन युवक तरुण असं आपण म्हणतो. माझ्या या तरुण युवक भावांसाठी सुद्धा तेवढ्याच टाळ्या झाल्या पाहिजे. तर या अर्थानं, कारण तुम्हाला मला कायम सांगितलं जातं की महापुरुष, मी सुद्धा बऱ्याच वेळा बोलते की महापुरुष ही गोष्ट घरात लावण्याची नाहीये, तर ती डोक्यात घेण्याची गोष्ट आहे, डोक्यावर घेण्याची गोष्ट नाही. महापुरुषांच्या जयंतीला आपण नाचलंच पाहिजे. कशासाठी? तर तीनशे चौसष्ट दिवस आपण वाचायचंय आणि तीनशे पासष्टाव्या दिवशी आपल्या बापाच्या जयंतीच्या दिवशी आपण नाचलंच पाहिजे. आणि आताच मंजुषाताई आणि विकासदादांच्या गायनाचा जो या ठिकाणी तुम्ही आस्वाद घेतला, मी सुद्धा गेल्या एक दीड तासापासून या ठिकाणी आहे आणि मी सुद्धा माझ्या काळजाचे कान या ठिकाणी केले आणि मंत्रमुग्ध होऊन कसा एक दीड तास गेला मला सुद्धा कळलं नाही. माझ्या भावांनी या ठिकाणी एवढा चांगला संगम या ठिकाणी घडवून आणला, तुमचे यासाठी मी आभार व्यक्त करते. तुम्ही नाचलात, मला खरं खऱ्या अर्थानं प्रचंड आनंद झाला. मंजुषाताई गात होती आणि माझे भाऊ नाचत होते आणि खऱ्या अर्थानं जे मला वाटतं की तीनशे चौसष्ट दिवस आपल्याला वाचायचंय आणि एक दिवस आपल्याला मनसोक्त नाचायचंय, ते यासाठी की आपल्या बापानं आपल्याला सन्मानाने जगायला दिलंय. तसं पाहिलं तर बाबासाहेबांना वाटून घेतलं जातं, पण मी मला नसते महात्मा ज्योतिबा फुले नसते, सावित्रीबाई नसती तर तुमची लेक या मंचावर उभी नसती. आज साहेबांनी सुद्धा म्हटलंय की आमच्या महिलांची खूप गर्दी आहे, खाली महिलांची गर्दी आणि तुमचं प्रतिनिधित्व करण्यासाठी या भावांनी मला मंचावर बसवलंय, ही सुद्धा माझ्यासाठी खूप एक महा-, म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे.
आताच तुम्ही मला खूप मोठ्या पुरस्काराने सन्मानित केलंय, अनाथांची माय. तुम्हा सर्वांना माहिती आहे मी एक कुमारिका आहे, माझं लग्न झालेलं नाहीये तरी सुद्धा मी आई झाले. ज्या लेकरांमुळे मला मातृत्व मिळालं आणि तुम्ही सर्वांनी अनाथांची माय केलं, तुम्हा सर्वांचे या ठिकाणी फार फार आभार व्यक्त करते. आणि ज्या लेकरांमुळे मला मातृत्व प्राप्त झालं त्यांना आजचा हा पुरस्कार मी समर्पित करते, त्यांना माझा हा पुरस्कार त्यांना बहाल करते की त्या लेकरांमुळे मला आई होण्याची संधी मिळाली आणि तुम्हा सर्वांनी सुद्धा माझ्या कार्याचा गौरव केला, या ठिकाणी मला बोलवलं. तुम्हा सर्वांचे या ठिकाणी फार फार आभार व्यक्त करते. असेच कार्यक्रम मेहकर.
मतदारसंघामध्ये वेगळं वातावरण, वेगळी हवा या वर्षी व्हायला लागलेली आहे. पंधरा वर्षाचा अंधार संपुष्टात आलेला आहे आणि एक समतेची, ममतेची, चळवळीची हवा जी आहे या मेहकर शहरामध्ये, मेहकर मतदारसंघामध्ये वाहू लागली आहे. मेहकर मतदारसंघाची ही हवा केवळ मेहकर मतदारसंघापुरती राहणार नाही, तर मेहकरचं हे मॉडेल हे बुलढाणा जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर पोहोचवल्याशिवाय आपण राहणार नाही. बंधूंनो, पंच्याहत्तर वर्ष झाले, पंच्याहत्तर वर्ष आपण लोकशाहीच्या मार्गाने चालतो. समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाच्या विचारानं लोकशाहीची पायाभरणी झालेली आहे. समता म्हणजे काय? सगळे समाज, सगळेजण, सगळ्या समाजातील सगळे लोक समान पातळीवर, समान संधी, अपॉर्च्युनिटी सगळ्यांना दिली पाहिजे. न्याय, न्याय कोणता? सामाजिक न्याय, राजकीय न्याय, आर्थिक न्याय. झाला का? झाला का? का नाही झाला? भारताच्या राज्यघटनेचं, संविधानाचं नाव घेता मग हा न्याय आतापर्यंत का नाही झाला? कारण भारतीय संविधान चालवणारा चांगले जे काही राजकारणी, जे काही चांगले वरिष्ठ स्तरावर, राज्य पातळीवर, देश पातळीवर बसणारी जी माणसं आहेत, ती माणसं आपल्याला मिळाली नाही. आणि म्हणून भारतीय संविधानातलं जे तत्व आहे, सगळ्यांना न्याय असेल, राजकीय, सामाजिक, आर्थिक न्याय. एकीकडं पाच टक्के लोकांकडे अबानी असे, अंदानी, अदानी असेल, टाटा असेल, अंबानी असेल, या अशा पाच टक्के लोकांकडे पंच्याण्णव टक्के आपल्या भारताची संपत्ती आहे. आणि पंच्याण्णव टक्के लोक आज सुद्धा दुबळे आहेत, गरीब आहेत, वंचित आहेत. का हा न्याय झाला का? हे समता आली का? याला समता म्हणतात का? याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार इथली शासन व्यवस्था आणि त्याला चालवणारी ही जी काही मंडळी होती ती जबाबदार आहे. आणि म्हणून पंच्याहत्तर वर्षापूर्वी अगोदरच्या पाच पंचवीस वर्षामध्ये हा हिशोब झाला असता तर भारतामध्ये समता आणि स्वातंत्र्याचं वारं केव्हाच व्हायला लागलं असतं. आणि म्हणून वेळ गेली नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो काही मंत्र दिलेले आहेत, आपल्याला जी काही लोकशाही दिलेली आहे, त्यांनी सांगितलेले की घटना वाईट नाही, संविधान वाईट नाही, संविधान कोण चालवतो त्याच्यावरती महत्वाचं आहे. आणि म्हणून यापुढे संविधानाची तत्व पालन करणारी माणसं राजकारणात समाजकारणात आपल्याला आणावे लागणार आहेत. समतेचं तत्व आपल्याला पाळावं लागणार आहे. तुम्हाला माहिती आहे या ठिकाणी हे जे मेहकर आहे, मेहकर खूप चांगलं शहर आहे, हा चांगला भाग आहे, परंतु या ठिकाणी सुद्धा समाजामध्ये ही समाज आणि तो समाज एकत्र नाही. माळ्याच्या घरात काय झालं तर तेल्याला काही वाटत नाही, आणि बंजाराच्या घरामध्ये काय झालं बंजारा वस्तीमध्ये तर वंजारी वस्ती जात नाही, मराठ्यामध्ये काय झालं तर बौद्ध जात नाही, बौद्धाकडे काय झालं तर दुसरे दखल अंदाजी जात नाही. हे बरोबर आहे का? बाबासाहेबांनी सांगितलं स्वातंत्र्य पाहिजे, पण स्वातंत्र्याबरोबर बंधुभाव पाहिजे, भातृत्व पाहिजे, प्रेम पाहिजे, करुणा पाहिजे. संपू बाजूच्या प्रत्येक समाजाच्या बद्दल आपल्या मनामध्ये प्रेम पाहिजे, आदर पाहिजे, बंधुभावाचं वातावरण पाहिजे. आहे का? आहे का? नाही. का नाही? यांनी हे वातावरणच निर्माण होऊ दिलं नाही. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडणं केली, हे तत्व नाही संविधानाचं. संविधानाचं तत्व असं आहे की आम्ही अनेक असलो, विविध असलो तरी आम्ही एक, विविधतेतून एक. पण चाललंय काय? एक असलेल्यांना डिव्हिजन करायचं, जे काही एकात्मता आहे ती फोडायचे, आणि हे समाजकारण राजकारण आपल्याला फोडून काढायचं आहे, मोडून काढायचं आहे. आणि म्हणून मेहकरचं मॉडेल सांगून ठेवतो, मेहकरचं मॉडेल आता मेहकर पुरतच मर्यादित राहत नाही, हे बुलढाणा जिल्हा, महाराष्ट्र आणि सगळीकडे वनव्यासारखं पसरल्याशिवाय राहणार नाही. या भागामध्ये काही माणसं आहेत, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आपण रुजवतो आहोत, एक सगळ्या समाजांचा आदर करू पाहतो आहोत, परंतु काही समाजामध्ये काही अशी घाणेरडी माणसं आहेत, अशी टाळकी आहेत की त्यांना शिवशाहू फुले आंबेडकरी विचार एक नको आहे, त्यांना जाती जातीमध्ये वैमनस्य पाहिजेत. आता अलीकडे सुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये अशा काही घटना घडल्या, अशा काही घटना घडल्या. बंधूंनो, शिवशाहू फुले आंबेडकरी विचार मांडणारा कोणताही समाज महापुरुषांची कधीच विटंबना करत नाही, बदनामी करत नाही. परंतु काही लोक मुळात बाबासाहेबांचं बाबासाहेबांना मानणारा माणूस कधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा कधीच अपमान करणार नाही. केलाय कधी?
परंतु काही इतर मंडळी जी आहेत, जी माथे फिरू ज्याला म्हणतो, माथे फिरू, माथे फिरू सगळीकडेच असतात, असे काही माथे फिरू माणसं समाजामध्ये त्यांना हे बरं दिसत नाही. म्हणून अशा माथे फिरूंचा, अशा माथे फिरूंना आपण ओळखलं पाहिजे. ही माथे फिरू सगळ्या समाजामध्ये असतात. आणि म्हणून इथून पुढं छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार घेऊन हा विचार मांडणारा जो काही सगळा समाज आहे, एकेकाला आपल्याला निवडायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे आणि यांची मोठ बांधायची आणि विचाराचं वारं आपल्याला या मतदारसंघामध्ये निर्माण करायचं आहे. बंधूंनो, मी आमदार झालो आहे. शिवशाहू फुले आंबेडकरी विचाराचं कोंदण प्यालेला हा माणूस आहे. तुम्ही ज्या भावनेनं मला मतदान केलंय ते वाया जाणार नाही, लक्षात ठेवा, गॅरंटी देतो. भौतिक संध्या, भौतिक विकास तुम्ही करणारच आहे. रस्ते होणार, पाणी होणार, नळ येणार. थोडं थांबा, एकदमच लगेच आताच मागू नका. हे सगळं करणार. विकास कामासाठी मला कोणी अडू शकत नाही. मी मला लोकांनी निवडून दिलेला आमदार आणि आमदार म्हणजे काय असतं हे मी आता सगळ्यांना दाखवून देणार आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी तर आपल्याला करायच्यातच. इथल्या नाल्या, इथले गटार, इथले घरकुलं, इथले रस्ते, बांधण रस्ते, इथले सगळे एम I D C उद्योग, सगळ्या सुविधा, सौंदर्यीकरण ते हे होणारच, हे तर करावंच लागेल. परंतु याच्याही पलीकडे माणूस म्हणून आपल्याला सगळ्यांना उभा करायचं आहे. माणसाच्या सगळ्या समाजाच्या, सगळ्या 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 समाजाच्या, सर्वहारा समाजाच्या जीवनामध्ये उत्क्रांती घडवून आणायची आहे, विकास घडवून आणायचा आहे, प्रगती घडवून आणायची आहे, आर्थिक उन्नती घडवून आणायची आहे. हे सगळं काम आपल्याला करायचं आहे. बोलण्यासारखं खूप आहे. मला सुद्धा गाणे ऐकायचे आहे, तुम्हाला माहिती आहे मला गाणे खूप आवडतात.